नमस्कार, आज मी हा घेऊन आले आहे सुडोकू गेम, म्हणजे डोके चालवा गेम. तर हा दोन वर्ष ते त्या पुढील वयोगटासाठी आहे. तर असे हे खेळ खेळल्याने काय होतं की मुलांच्या वाढीसाठी हे असंख्य फायदे मिळतात या गेम खेळल्यामुळे. जसं की छोट्या छोट्या गोष्टीतून स्वतःहून त्यांचे त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व करणे. जसं की आता बघा, हा हा गेम आहे, हा व्हेकलचा गेम आहे. तर त्यामध्ये एक व्हेकल मिसिंग आहे. हे चार व्हेकलची रो आहे, चार आडवे चार उभे, आणि त्याच्यामध्ये त्यांनी ते मिसिंग व्हेकल लावायचे आहे. बघा आता हे जी चुकीचं आपल्याला लगेच कळतं की कुठे आपण चुकीचं लावले, तर ते काढून आपण परत व्यवस्थित लावू शकतो. हे बॅक टू बॅक गेम आहे. व्हेकल मागे हे इन्सेक्ट आहे. तर ह्याच्यामुळे काय होतं, त्यांना त्यांचे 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 प्रॉब्लेम सॉल्व करणे, त्यातून अबर्नस मार्ग काढणे, आजूबाजूच्या गोष्टींचा अवेअरनेस वाढतो ह्याच्यामुळे, आणि त्यांचा आत्मविश्वास वाढतो. तर हे खूप छान आहे. बघा, हे इन्सेक्ट आहेत असे लावायचे, मिसिंग इन्सेक्ट, आणि खूप हे छान कलरफुल गेम आहे, मुलांना आवडतील आणि खेळता येतील असे. आणि हे आता फ्रूट्स आहेत, तर हे फ्रूट्ससुद्धा त्यांनी लावायचे आहेत. हे बॅक टू बॅकच आहेत फ्रूट्स आणि व्हेजिटेबल्स. तर त्यांनी ओळखून बरोबर फ्रूटच्या जागी फ्रूट्स बरोबर तो लावायचा आहे, जो मिसिंग फ्रूट आहे तो. तर हे बघा, हे आता मँगो आहे आणि एका रोमध्ये कसं आहे माहिती आहे का, एकच आले पाहिजे, तो डबल नाही झाला पाहिजे. तर हे मुलांना खूप छान आहे की त्यांना हे त्यांना विचार करायला लागतो, विचार करण्याची क्षमता वाढते याच्यामुळे, आणि मग त्यांना तो हा गेम खेळता येतो की त्यांना, आणि एका जागी बसण्याची त्याच्यामुळे त्यांना खूप छान सवय लागते. आणि हे असेच हे मागे आहेत, हे सगळे व्हेजिटेबल्स आहेत. तर त्यांना मेन म्हणजे ह्याच्यामुळे एक तर व्हेजिटेबलची नावं कळतात, इन्सेक्ट असू देत, व्हेकल्स असू देत, जे काय आहे त्याची नावं, कलर्स, हे खेळता खेळताच मुलं शिकतात. तर हे खूप छान आहे. आवडलं का तुम्हाला? नक्की सांगा.